आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी विद्या डुबे, Swanand_News मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ambarnath ऑर्ड्नन्स फॅक्टरीत कामगारांनी आजपासून संप केला असून या संपात कारखान्यातील शंभर टक्के कामगार सहभागी झाल्याने ordanance factory पूर्णतः बंद ठेवण्यात आली आहे.
ऑर्डनन्स फॅक्टरीमधील कामगारांनी पुकारलेल्या संपात इंटक, आयुध निर्माण मजदूर संघ, ऑर्डनन्स एम्प्लॉईज युनियन, स्वतंत्र मजदूर संघटना सहभागी झाल्या आहेत. ambarnath ऑर्ड्नन्स फॅक्टरीमधील ओ ए एफ आणि एम टी पी एफ या दोन्ही कारखान्यातील साडेतीन हजार कामगार संपात सहभागी झाले आहेत. नवीन पेन्शन योजना रद्द करा आणि जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करा, तसेच कामगारांना वर्कलोड द्या, कारण नवीन वर्षात कामगारांना कामच नसून सरकार या कारखान्यातील कामे खाजगी कंपन्यांद्वारे करून घेत असून हे कारखाने बंद करण्याचा सरकारचा मानस आहे. सरकार या कारखान्यांच्या जागा विकण्याच्या प्रयत्नात असल्याने कामगारांना वर्कलोड द्या आणि जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी हा देशव्यापी संप पुकारण्यात आल्याचे कामगारांनी म्हटले आहे. हा संप पुढील सव्वीस जानेवारीपर्यंत करण्यात येत आहे. तरीसुद्धा मागणी मान्य न झाल्यास सर्व युनियन ठरवतील त्याप्रमाणे पुढील आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असे आंदोलक कामगारांनी म्हटले.
आमच्या प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की न्यू पेन्शन जी स्कीम आहे, दोन हजार चारच्या नंतर जे कामगार आमचे कामगार मित्र जे या निर्माणीमध्ये आले त्यांना न न्यू पेन्शन स्कीम लागू केली आणि ती न्यू पेन्शन स्कीम ही शेअर मार्केटच्या चढत्या उतरत्या याच्यावर अवलंबून आहे आणि त्यामुळे ती कामगारांच्या हिताची नाही आहे, म्हणून ती रद्द करायला पाहिजे. त्याचबरोबर या एका देशामध्ये जर का आर्मी, नेव्ही, एअरफोर्सला न जुनी पेन्शन ओल्ड पेन्शन स्कीम लागू असेल तर मग आम्हाला आम्हीसुद्धा ऑर्डनन्स फॅक्टरीवालेसुद्धा सैनिकांचा चौथा हिस्सा आहोत आणि मग आम्हाला न्यू पेन्शन का लागू? तर एकाच देशामध्ये असे कामगारांना दोन दोन कायदे का? त्यानंतर आमदार आणि खासदारांना पेन्शन लागू होताना त्यांना मात्र न्यू पेन्शन न लागू होताना ओ ओल्ड पेन्शनमध्ये टाकलं जातं आणि हवे तेवढे फायदे दिले जातात. मग आम्हा आम्ही एकेचाळीस फॅक्टरीतील फक्त कर्मचाऱ्यांना न्यू पेन्शनमध्ये का त्यांनी समाविष्ट केले? ही प्रमुख मागणी आहे की न्यू पेन्शन योजना जी आहे ती रद्द झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. कारण कंपल्शन ॲक्टमध्ये लागलेले दोन हजार चारच्या नंतर जे आमचे कामगार आहेत त्यांना न्यू पेन्शन स्कीममध्ये आता रिटायर व्हायला लागल्यानंतर फक्त आठशे ते नऊशे रुपये बेनिफिट महिन्याला मिळतो आणि रिटायर होत झाल्यानंतर आठशे नऊशे रुपयामध्ये त्यांचं त्यांना कसं जीवन जगता येईल? त्यामुळं आमची प्रमुख ही मागणी आहे का ओ न्यू पेन्शन स्कीम आहे ती रद्द झाली पाहिजे. आणि त्या याशिवाय याशिवाय एकती गेल्या एक एकतीस डिसेंबरला आमचा वर्कलोड जो वर्षाचा वर्कलोड येतो तो संपलेला आहे. आज बावीस दिवस झाले पण नवीन वर्कलोड येत नाही. विद्यमान जे सरकार आहे ते प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली जे इंग्रजांच्या काळामध्ये वीस कारखाने चालू झाले होते ते वी वीस कारखान्याचे एक्केचाळीस शस्त्रनिर्मितीचे कारखाने झाले, परंतु आज ते सर्व एकेचाळीसचे एकेचाळीस कारखाने हे बंद करण्याचा घाट या विद्यमान सरकारने घातलेला आहे आणि म्हणून ते वर्कलोड आम्हाला देत नाही. बसून आम्ही किती दिवस राहणार? ज्या अर्थी वर्कलोड देत नाही त्या अर्थी स्पष्टपणे माहीत पडतं की आज ना उद्या हे कारखाने बंद करायच्या मार्गावर हे सरकार आहे. आज एका एका कारखान्याला आठशे आठशे ते नऊशे नऊशे एकर जमीन या पूर्णमध्ये आवारामध्ये आहे आणि आठशे नऊशे एकर जमीन ही विकण्याचं काहीतरी डोक्यात सरकारच्या असेल आणि म्हणूनच प्रायव्हेट कंपन्यांना आमचा जो पूर्णपणे वर्कलोड आहे, आमची जे आमचं जे उत्पादन आहे शस्त्रनिर्मितीचं, याला सैनिकांना जे प्रोडक्ट लागतं ते जे उत्पादन आहे ते बंद करण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. आणि
समजा समजा तुमची मागणी पूर्ण झाली तर पुढचं आंदोलन काय असणार आहे?
आमची पुढची जर मागणी जर मंजूर झाली नाही तर आमची फेडरेशन जे आहेत तिन्ही फेडरेशन म्हणजे इंटक, लालबावटा आणि आयुध आयुध निर्माणी मजदूर संघ या तिन्ही संघटना फेडरेशन आणि चौथी फेडरेशन आमचं आम्हाला आता नवीनच जॉईंट होते ए एन एम एचची एस एम एचची ती तीसुद्धा आम्हाला संलग्न आहे, आज आमच्याबरोबर आहे, खांद्याला खांदा लावून लढते. तर आमच्या फेडरेशन त्या बाबतीत निर्णय घेतील.
शुभम साळुंकेसह अमित जाधव, swanand media, ambarnath.
आमच्या Swanand News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.